हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार 7 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अर्णव मामाला कॅफेमध्ये झालेला सगळा प्रकार सांगतो. मामाला जबर धक्काच बसतो. मामा विचारतो, हे कसं शक्य आहे? त्या ईश्वरीच्या बाबांनी सगळ्यांसमोर तुझ्या थोबाडीत मारली आणि तू सगळं सहन केलंस. तर अर्णव म्हणतो, मामा मला त्याचं वाईट वाटलेलं नाहीये, मला त्या राजेचं सत्य ईश्वरीला नाही सांगता आलं याचा जास्त त्रास होतोय. आधी तर ईश्वरी माझं काहीही ऐकून घ्यायला तयार नव्हती, मग मी काही सांगणार इतक्यात तिचे बाबा तेथे आले आणि हा सगळा गोंधळ झाला. तेव्हा मामा म्हणतो, पण तिचे बाबा नेमके आले तरी तेथे कसे? त्यांना कसं कळलं की ईश्वरी आणि तू त्यांना भेटणार आहे? मला यामागे नक्कीच काहीतरी राजेशचा प्लॅन वाटतोय. हा राजेश आपल्या 10 पावलं पुढे आहे, तो काही ना काहीतरी प्लॅन बनवतोय, त्याला कसं हे सगळं समजतंय? त्याच वेळेस अर्णवला राजेशचा एक मेसेज येतो आणि हा तोच व्हिडिओ असतो जो राजेशच्या त्या मुलीने शूट केलेला असतो, ज्यात ईश्वरीचे बाबा अर्णवच्या थोबाडीत मारताय. हा व्हिडिओ पाहून या दोघांनाही मोठा धक्का बसतो. तेव्हा अर्णव म्हणतो, आता कन्फर्म झालंय, राजेशनेच ईश्वरीच्या बाबांना तेथे पाठवलं होतं, पण आपण हे सगळं सिक्रेटली केलं, फक्त आपल्या दोघांना माहीत होतं. मग राजेशला हे कसं समजलं? मामा म्हणतो, माणसाच्या रूपात तो सैतान जन्माला आलाय, तो आपल्या 10 पावलं पुढे आहे, त्याला सगळं कळतंय आणि आता आपल्याला सुद्धा खूप विचार करून पुढे जावं लागणार आहे. अर्णव म्हणतो, हो खरंय, ईश्वरीला कसं सांगायचं, ताईला कसं सांगायचं हाच प्रश्न मला पडलाय. तो माणूस आपल्याही खूप पुढे आहे. तर इकडे राजेश हा ईश्वरीच्या बाबांना भेटायला आलेला असतो आणि तो म्हणतो, तुम्ही बाबा मला सगळं सांगितलंस अगदी मुलाप्रमाणे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. माझा ईश्वरीजींवर पूर्ण विश्वास आहे, त्या कधी काही चुकीचं करणार नाही. तर बाबा म्हणतात, ती चुकीचं नाहीच करणार, पण तिचा स्वभाव इतका चांगला आहे की त्या अर्णवसारखी नालायक माणसं तिच्या स्वभावाचा फायदा घेताय आणि त्याचाच मला त्रास होतोय. त्या नालायक माणसाने उद्या काही केलं तर आपण काय करणार आहोत? तेव्हा राजेश हा खूप चांगलेपणाचा आव मानतो आणि म्हणतो, बाबा तो काहीही करू शकणार नाही, तुम्ही काळजी करू नका. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर मी तुम्हाला एक आयडिया देतो. तुम्ही लवकरात लवकर माझ्या आणि ईश्वरीच्या लग्नाची तारीख ठरवा, म्हणजे त्या अर्णवला चाप बसेल आणि त्यानंतरही त्याने काही करण्याचा प्रयत्न केला तर आपण त्याची पोलीस तक्रार करू. माझ्या ओळखीचे खूप पोलीस अधिकारी आहेत, मग आपण त्याला चांगलाच धडा शिकू. बाबा म्हणतात, हो हे असंच केलं पाहिजे. आता बाबांच्या मनात अर्णव विरुद्धचा राग असाच तेवत ठेवायचा, ही आग अशी जळू द्यायची असा विचार करून राजेश चांगलाच खुश होतो. तर इकडे अर्णवच्या घरी सगळेजण डोक्याला हात लावून बसलेले असतात. त्याच वेळेस मामा आणि अर्णव तेथे येतात.
आजी ही अर्णवला थांबवते आणि म्हणते, अर्णव, एवढ्या लहान वयात तू एवढा पैसा मिळवलास, एवढी प्रसिद्धी कमावलीस आणि फक्त एका मुलीसाठी सगळी धुळीला मिळवलीस का? तू असं का वागतोय? त्या ईश्वरीच्या बाबांनी तुझ्या थोबाडीत मारली आणि तू सगळं गुपचूप सहन करून घेतलं, त्यांना काहीच का बोलला नाही? तो व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झालाय, तुझी किती बदनामी होते हे तुला कळतंय का? तू त्या ईश्वरीसाठी हे सगळं का सहन करतोय? तुझ्या मनात काय आहे एकदाच मला सांगून टाक. तेव्हा अर्णव म्हणतो, आजी यावर मला काहीही बोलायचं नाहीये. तर आजी चिडून म्हणते, का नाही बोलायचंय? मला उत्तर हवंय. तू त्या मुलीसाठी हे सगळं का करतोय? रात्रंदिवस ईश्वरी ईश्वरी का करतोय? तिच्या बाबांच्या हातून मार खाल्लास ते मला सांग, याचं उत्तर मला हवं आहे. तर अर्णव विचारतो, आजी तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? आजी म्हणते हो. तर अर्णव म्हणतो, मग बस झालं, मला काहीही उत्तर द्यायचं नाहीये, या प्रकरणावर मला काहीही बोलायचं नाहीये. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा मी तुला नक्की सांगेल. लावण्या ही वल्लरीला इशारा करते. वल्लरी पुढे येते आणि म्हणते, अर्णव आता हे बस झालं, तू नंतर उत्तर देशील म्हणजे तोपर्यंत अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होतील. या लावण्याबरोबर तुझा साखरपुडा झालाय, लग्न ठरणार आहे. या गोष्टीचा तिला किती त्रास होतोय याचा विचार तू करतोयस का? तू ASR आहेस, इतका मोठा माणूस आणि साध्या त्या इंदोरी मिठाईवाल्याने तुझ्या थोबाडीत मारली, तू ते सहन करून घेतलं सगळं त्या ईश्वरीसाठी. तू त्या ईश्वरीसाठी एवढं का सहन करतोय? तर अर्णव चिडून म्हणतो, मला आता काहीही बोलायचं नाहीये, एकदा सांगितलं ना. तर मामा हा सुद्धा वल्लरीवर चिडून म्हणतो, बस झालं वल्लरी, एक शब्दही बोलायचा नाही. तर लावण्या म्हणते, अर्णव बस झाला आता, त्या ईश्वरीने तुझा खूप अपमान केलाय, तू माझा होणारा नवरा आहे आणि माझ्या होणाऱ्या नवऱ्याचा मी असा अपमान नाही सहन करू शकत. त्या ईश्वरीला मी सोडणार नाही, त्या ईश्वरीला मी चांगलाच धडा शिकवणार. वल्लरीसुद्धा ईश्वरीबद्दल काही बाही बोलू लागते, परंतु अर्णव सगळ्यांना गप्प करतो आणि तेथून रागारागाने निघून जातो. आजीला त्याची खूप काळजी वाटू लागते. तर इकडे नम्रताला सुद्धा ईश्वरी झालेला सगळा प्रकार सांगते. नम्रताला मोठा धक्काच बसतो. नम्रता म्हणते, आपले बाबा असे का वागताय? तर ईश्वरी म्हणते, अर्णव सर असे का वागताय? अर्णव सर त्या कॅफेमध्ये कसे काय आले? तेव्हा नम्रताला वाटतं की नक्कीच आकाशने हा प्लॅन बनवला असेल, पण ती ईश्वरीला काहीच सांगत नाही आणि म्हणते, मला तर हा प्रश्न पडलाय की आपले बाबा इतके समजूतदार आहेत, परंतु अर्णव सरांबद्दल त्यांच्या मनात काहीतरी शंका निर्माण झाली आहे म्हणून ते असं करताय. ते त्या कॅफेमध्ये कसे काय पोहोचले? तू त्या कॅफेमध्ये जाणार आहे हे फक्त मला आणि आईला माहीत होतं, मी कोणाला सांगितलं नाही, आई कोणाला सांगणार नाही. मग बाबा तेथे कसे पोहोचले? नक्कीच कोणीतरी तुमचा पाठलाग करतंय, कुणीतरी जाणून बुजून बाबांना तेथे पाठवलं असं ती ईश्वरीला सांगते. त्यामुळे ईश्वरीला सुद्धा शंका येते, हे सगळं कोण करत असेल हाच प्रश्न तिलाही पडतो. तर इकडे अर्णव हा घराबाहेर आलेला असतो आणि झालेल्या सगळ्या गोष्टींचा तो विचार करत असतो. ईश्वरी आपल्याला काय बोलली हे त्याला आठवतं.
त्याच वेळेस घरातील सगळेजण आजी, आकाश, ताई, मामा त्याला पुन्हा पुन्हा कॉल करत असतात, परंतु अर्णव कोणाचाही फोन उचलत नाही. आकाशला आज कॅफेमध्ये काय घडलं, ईश्वरीच्या बाबांनी काय केलं हे आठवतं. तर घरी सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. आकाश हा आजी आणि आईला म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी दादाला खूप बोलायला नको होतं, आता आपण काय करायचं? तर वल्लरी चिडून म्हणते, येथे फालतूची बडबड करण्यापेक्षा जाऊन त्याला शोध. आकाश अर्णवला शोधायला जातो. तर मामा हा आजीला म्हणतो, तू त्याला खूप बोललीस. तर आजी म्हणते, आता ही वेळ माझ्या चुका काढण्याची आहे का? तू सुद्धा त्यांना जाऊन शोध. तर लावण्या म्हणते, माझ्या अर्णवला काही झालं ना तर त्या ईश्वरीला मी सोडणार नाही. राजेश मनातल्या मनात विचार करतो, लावण्या मॅडम बोटाला नेलपेंट लावणं इतकं सोपं आहे का ते? माझ्या ईश्वरीला मी काहीही होऊ देणार नाही. तर आजी ही खूप टेन्शनमध्ये असते. माझ्या अर्णवने जीवाचं काही बरं वाईट केलं तर त्या ईश्वरीला मी कधीही माफ करणार नाही असं ती म्हणते. लावण्या तिला सावरते आणि त्याच वेळेस ती चक्क ईश्वरीला फोन लावून देते. ईश्वरीला फोन लावला म्हणून आजी ही ईश्वरीवर खूप ओरडते आणि म्हणते, मी सुभद्रा पाटील बोलते. ईश्वरी घाबरून म्हणते, आजी तुम्ही? तर आजी म्हणते, मी फक्त माझ्या नातवंडाची आजी आहे, दुसऱ्या कोणाची नाही. आणि तुझ्या बाबांची हिंमत कशी झाली माझ्या नातवाच्या थोबाडीत मारण्याची? जर त्यांचं जनरल नॉलेज कमी असेल ना तर त्यांना सांग की माझा नातू हा कुणी रस्त्यावरचा गुंड नाहीये, तर तो ASR आहे, खूप प्रतिष्ठित व्यक्ती आहे. ईश्वरी म्हणते, हे सगळे एका गलतफहमीमुळे झालंय. तर आजी चिडून म्हणते, तुझ्या या गलतफहमीमुळे माझा नातू घर सोडून निघून गेलाय. आम्ही त्याला फोन लावतोय परंतु तो आमचा फोनही उचलत नाहीये. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो. आजी चिडून म्हणते, जर माझ्या नातवंडाला काही झालं ना तर मी तुला आयुष्यभर माफ करणार नाही, हे लक्षात ठेव. आणि ती रागारागाने फोन कट करते. वल्लरी आणि लावण्याला खूप आनंद होतो. तर ईश्वरी ही ढसाढसा रडू लागते. तिला खूप वाईट वाटतं. अर्णव सर हे घर सोडून निघून गेले या गोष्टीचा तिला खूप त्रास होतो. तर इकडे अर्णव हा विचार करत असतो आणि तो एक निश्चय करतो, बस झालं, तो राजेश मला आता खूप त्रास देतोय, मी गप्प बसतोय म्हणून तो काहीही करतोय. आता त्याला समजायला हवं की मी नेमका कोण आहे. तो मला ताईची धमकी देतोय ना, आता मी ताईला सगळं खरं खरं सांगून टाकणार असा विचार अर्णव करतो आणि लगेचच मामाला फोन लावतो. मामा त्याला विचारतो, कुठे आहेस तू? आमचा विचार कर ना, आम्ही सगळे तुझी किती काळजी करतोय. तर अर्णव म्हणतो, मामा माझी काळजी करू नको, आपण त्या राजेशला आता धडा शिकवायचा. तो राजेश आपल्याला ताईची भीती दाखवतोय ना की मी ताईचं काही बरं वाईट करेल. आता आपण ताईला सगळं खरं खरं सांगून टाकायचं म्हणजे त्याचा खेळ समाप्त होईल. हे ऐकून मामाला मोठा धक्काच बसतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरीचे बाबा तिचं लवकरात लवकर राजेशशी लग्न लावून देण्याचं ठरवतील, त्यामुळे ईश्वरीला मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे अर्णव हा जेव्हा अंजलीला सगळं सत्य सांगण्यासाठी घरी येईल तेव्हा अंजलीची तब्येत ही खूप बिघडलेली असेल आणि राजेशने हा सगळा प्लॅन बनवलेला असेल, त्यामुळे अंजलीला काहीच सत्य अर्णवला सांगता येणार नाही. मग आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.